समाजाला धार्मिक मार्गदर्शनाची खूप गरज आहे, कारण समाज इतका मागं चाललेला आहे. आणि तसं पाहायला गेलं तर आपला जो काही आदर्श आहे, भरतखंडी नरदेह प्राप्ती परमभाग्याची संपत्ती, तेथ विवेकी पुरुषार्थी त्याचा वशवर्ती परमात्मा. ज्या भारतामध्ये भगवंतांनी अर्जुनाला गीता सांगावी आणि त्याच भारतातला महाराष्ट्र ही साधू संतांची पावनभूमी आणि त्याच महाराष्ट्रातला नगर जिल्हा साधू संतांची खाण, आणि सर्वात महत्त्वाचं की जिथे ज्ञानेश्वरीचं लिखाण झालं नेवासे या गावी, नाही का? तसं आपण खूप परम भाग्याचे आहोत, आपलं इतकं भाग्य कोणाचं नाही आहे, पण आपल्यापर्यंत तो खरा विषय येऊन पोहोचत नाही. ज्या महात्म्यांनी इतके अतोनात कष्ट सहन केले, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, जनाबाई, मीराबाई, मुक्ताबाई, या सर्व साधू संतांनी अतोनात कष्ट सहन केले. कशासाठी? तर फक्त जगाचं कल्याण व्हावं म्हणून. मग जगाचं म्हणण्या कल्याण म्हणजे काय? तर तुम्ही आपण जे आर्थिक व्यवहार करतो किंवा शिक्षण घेतो, नोकरी करतो, हा फक्त पोटाचा व्यवसाय आहे. परंतु जन्म कशासाठी मिळाला हेच अजून आपल्याला कोणापर्यंत ते आलेलं नाही. हा जो मनुष्य देह मिळालेला आहे हा चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर फिरत फिरत इथपर्यंत आला आणि ही शेवटची योनी आहे. आणि या योनीमध्ये या नरदेहाचं सार्थक करायचं. सार्थक म्हणजे मी कोण आहे करावा विचार म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. मी कोण आहे? मी स्त्री नाही, मी पुरुष नाही, मी डॉक्टर नाही, मी वकील नाही, इंजिनियर नाही, आमदार नाही, खासदार नाही, मग मी आहे कोण? अहम ब्रह्मास्मी. आपलं जे स्वरूप आहे ते अहम ब्रह्मास्मी स्वरूप आहे, पण त्या स्वरूपाचा आपल्याला विसर पडलेला आहे आणि म्हणून आपण विषयांच्या नादी लागलो आणि इतकं विषयांच्या नादी लागलो आणि त्याच्या आहारी जाऊन जाऊन समाज पूर्ण रसातळाला जाऊन पोहोचलेला आहे. स्त्री पुरुष, बहीण भाऊ, आई वडील, आता कुठलंच नातं शिल्लक राहिलेलं नाही आहे. आणि म्हणून नेमकं जन्माला येऊन काय करायचंय तर स्वतःमधल्या देवाची ओळख करून घ्यायची. आज जग इतकं कर्मकांडामध्ये अडकलेलं आहे, लोक इतके फसवणारे निघालेले आहेत आणि त्यांच्या आहारी जाऊन करोडो रुपयाची उलाढाल करतात, परंतु खरा विषय समजत नाही. ज्ञानेश्वरी भागवत असं सांगते की भगवंताने असं सांगितलेलं आहे ज्ञानेश्वरीमध्ये की माझी आई देवकी, वडील वसुदेव, भाऊ बलराम यांना सुद्धा मी मी जे ज्ञान सांगितलं नाही, अर्जुना ते ज्ञान मी तुला माझ्या अंतःकरणातील गुह्यातली गुह्य गोष्ट सांगतो. म्हणजे ते ज्ञान गोपनीय आहे. प्रकट गुह्य बोले विश्व ब्रह्मची केले, ते विश्वच ब्रह्म आहे, नवे नवे आधी तुम्ही ब्रह्म आहात. आणि म्हणून नाथ महाराजांनी सुद्धा सांगितलं की आत हरी बाहेर हरी, हरीने कोंडले घरी. वस्तू आतच आहे. अगदी आडारी जनाबाईंनी सुद्धा सांगितलं अभंगामध्ये, देव आहे देव आहे हृदय मंदिरी शोधून पाहे. तिने हृदयात शोधायला सांगितलं आहे. मग आता हृदय जर म्हटलं तर कुठं आहे?
शरीरात. आपल्याच ना, आपलं शरीर, आपल्या शरीरात हृदय आणि हृदयात देव. किती सोपं आहे. तुझं आहे तुझपाशी परी तू जागा चुकलासी, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल. हे शरीरच पंढरी आहे आणि त्याच्यामधला आत्मा देव आहे. आणि म्हणून आपण ज्याच्यामुळे जिवंत आहोत तो देव आहे. तो निर्गुण निराकार आहे, अव्यक्त आहे, त्याचं वर्णन करता येत नाही. तो ओतप्रोत भरलेला आहे, आत पण आहे आणि बाहेर पण आहे. आणि म्हणून त्या स्वरूपाची ओळख करण्यासाठी आपण आलेलो आहोत. पण ती आपल्या मनाने होणार नाही, पुस्तकात वाचून होणार नाही. मग त्याच्यासाठी सद्गुरू करावा लागतो. आणि सद्गुरू म्हणजे सत्यवस्तूची अनुभूती आणून देणारे गुरु. आणि ते गुरु आपल्याला शोधावे लागतात. म्हणजे जीवनामध्ये संत शोधायचे, गुरु देव शोधायचा नाही. देव तुमच्यामध्येच आहे, ऑलरेडी तो आहे, प्राप्तच आहे. म्हणूनच आपण जिवंत आहोत. आता तुमचा सगळ्यांचा श्वास चालू आहे का बंद आहे? रात्री झोपल्यावर मग तो कोण घेतो? तो कोण घेतो? बाकीचं सगळं म्हणतो मी करतो, मी करतो, मी करतो, पण श्वास कोण घेतो? झाडाची पानं कोण हलवतं? सूर्य कोण चालवतं? चंद्र कोण चालवतं? ही जी चालवणारी अचिंत्य शक्ती आहे, will power आहे, ही जी सत्ता आहे, आणि ती सत्ता म्हणजेच देव आहे. श्वास ज्याच्यामुळे चालतो, फॅन लाईट सगळं फिटिंग केलेलं आहे, वायरचं फिटिंग केलेलं आहे, पण मीटर घ्यावं लागतं. आणि मीटरमध्ये ज्या वेळेला लाईट असेल त्यावेळेला तुमची सगळी उपकरणं चालू होतात. तसं आपल्याला साधू संतांच्या संप्रदायानुसार अनुग्रह घ्यावा लागतो. अनुग्रह हा एकांतात दिला जातो. तुळशीची माळ परिधान करावी लागते, खाणं पिणं सोडून द्यावं लागतं, शाकाहारी राहावं लागतं. आणि बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं, आता कोरोनातही ऐकलं आणि एरवी पण, की तुमची तब्येत खराब आहे, तुम्हाला खावं लागेल. साफ चुकीचं आहे. कुठल्याही सायन्समध्ये असं लिहिलेलं नाही आहे की खावं लागेल, कारण हे शरीर शाकाहारी बॉडी, एकनाथी भागवतमध्ये लिहिलेलं आहे, ही शाकाहारी बॉडी आहे आणि जनावरांचं खाणं आहे ते, आपलं खाणं नाही आहे. आणि म्हणून आपण ते खाणं चुकीचं आहे. ते पशुपक्षी मारायचे आणि त्यांना आपण खायचं, हे खूप चुकीचं आहे. कारण त्यांना पण बहीण भाऊ आई वडील आहेत नाही का, आणि त्यांची हत्या करणे हे घोर पातक आहे. हा सगळा विषय आपल्याला शिकायला मिळतो. नंतर सद्गुरू आपल्याला एकांतामध्ये अनुग्रह देतात. मग तुम्ही म्हणता हे नवीन आहे का? नवीन नाही. या सृष्टीवरती पहिल्यांदा शंकराने पार्वतीला अनुग्रह दिलेला आहे. ज्यावेळेला पार्वतीने विचारलं शंकरांना की तुम्ही कोणाचं नाम घेता, त्यावेळेला शंकरांनी सांगितलं की माझ्यापेक्षा देव मोठा आहे. मग तिने शरणागती पत्करली, मलाही ते नाम सांगा. मग त्यानंतर शंकरांनी सांगितलं की ते सगळ्यांच्या देखत सांगता येणार नाही, तुला एकांतात न्यावं लागेल. आणि म्हणून अमरनाथच्या गुहेमध्ये समुद्रकिनारी तिला नेलं आणि ते नाम सांगत असताना मच्छिंद्रनाथाने माशाच्या पोटात ऐकलं आणि तिला तिथे सहज समाधी लागली. आणि ती सहज समाधी म्हणजे त्या समाधी स्थितीत आपल्याला प्रपंच करायचा आहे. आणि अर्जुनाने सुद्धा सहज समाधी स्थितीमध्येच युद्ध केलेलं आहे.
समाधी म्हणजे काय असं निश्चेष्ट पडणे नाही, परंतु ती एक कला आहे आणि ती परमार्थातली कला आहे, अध्यात्मातली कला आहे आणि ती सद्गुरू शिकवतात. आणि मग शंकराने पहिला अनुग्रह दिलेला आहे स्त्रीला. आणि त्यावेळेला मच्छिंद्रनाथांनी माशाच्या पोटात ऐकलं, पण लगेच शंकरांनी सांगितलं की तुम्ही ओंकार दिलाय, परंतु हे नाम तुम्ही चोरून ऐकलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला याचा विनियोग कळणार नाही, तुम्हाला पुन्हा अवताराला आल्यानंतर पुन्हा गुरु करावा लागेल. आणि म्हणून त्यांनी पण गुरु केला. दत्तात्रय महाराजांनी सुद्धा चोवीस गुरु केले, तरी खरं ज्ञान झालं नाही. शेवटी स्वतःचे वडील अत्रिऋषी यांची शरणागती पत्करली. प्रभू रामचंद्र वशिष्ठांना शरण गेले. दत्तात्रय महाराजांनी सुद्धा जीवनामध्ये गुरु केला आणि भगवान श्रीकृष्णांना सुद्धा सांदीपनी ऋषींना शरण जावं लागलं. ज्ञानेश्वर महाराजांना निवृत्तीनाथांना शरण जावं लागलं. जे चांगदेव मेलेली प्रेत जिवंत करत होते, सगळं आपल्या नगर जिल्ह्यातलं रेकॉर्ड आहे, आपण बाहेरचं काहीच सांगत नाही. आणि त्या चांगदेवांना सुद्धा सात वर्षाच्या मुक्ताबाईची शरणागती करावी लागली आणि तो अनुग्रह घ्यावा लागला. म्हणजे जगामध्ये स्त्रियांनी खूप क्रांती केलेली आहे, परंतु ती आपल्यापर्यंत येत नाही. जनाबाईंनी अभंग लिहिले, मीराबाईंनी भक्ती केली, त्यानंतर मुक्ताबाईंनी चांगदेवांना अनुग्रह दिला, शंकराने पहिला अनुग्रह दिला तो पार्वतीला दिलेला आहे. म्हणजे स्त्रीसारखं दुसरं कर्तबगार जगामध्ये कोणीच नाही. आणि तरी आज पुरुष म्हणतात स्त्रियांना काय कळतं, बावळट आहेत त्या. कारण मी चाळीस वर्ष झाले कीर्तन करते, तेच ऐकावं लागतं. व्यासपीठावर कुठं स्त्रिया कीर्तन करतात का, नाही का? स्त्रियांना अधिकार नाही आहे. अधिकार कुठला? स्त्री आणि पुरुष ह्या दोनच जाती आहेत मानव जातीमध्ये, नाही का? आणि हे आपल्याला पटवून द्यावं लागतं, सिद्ध करावं लागतं आणि हे करता करता समाजाला तोंड देता देता ते कार्य करावं लागतं. सोपं नाही आहे. आणि त्यातल्या त्यात आध्यात्मिक कार्य पोहोचवायचं म्हटल्यानंतर अजून सोपं नाही आहे. आणि म्हणून असं जे कार्य ते चाळीस वर्षापासून मी करते. चाळीस वर्षापूर्वी सद्गुरू केले, त्यांचा अनुग्रह घेतला आणि त्यांची आज्ञा मिळाली की तू आता हे कार्य कर, आणि म्हणून ते कार्य तेव्हापासून करते. महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर सुरत गुजरातपर्यंत जाते आणि जिथे बोलवतील तिथं जायचं आणि हा विषय सांगून लोकांमध्ये परिवर्तन करायचं, वाल्याचं वाल्मिकी बनवायचं, हे खरं आपलं काम असतं, नाही का? त्याच्यामुळे माझ्या हाताखाली चोर आहेत, व्यसनी आहेत, देवढाले पीपच्या पीप दारू पिणारे दारुडे आहेत, नंतर वेश्या आहेत, कुठल्याही क्षेत्रातली माणसं असू द्या, जे कच्च्या कोंबड्या खात होते, अगदी वाया गेले होते, ज्यांना कोणी माणसात सुद्धा घेत नव्हतं, अशी माणसं सुधारलेली आहेत. आणि आज ते स्वतः कीर्तनकार प्रवचनकार आहेत. माझ्या हाताखाली चाळीस कीर्तनकार आहेत. कुठली संस्था नाही, शाळा नाही, काहीच नाही. घरातलं सगळं काम आपलं आपण घरी करायचं आणि हे करून कार्य करायचं. आता परवा रात्री सुद्धा कोल्हापूरहून कार्यक्रमावर येताना साहेबांचा फोन आला की तुम्हाला यावं लागेल. जेवढं आपल्याच्याने होईल तेवढं करत राहायचं, कारण आपल्या स्त्रीमध्ये उत्साह जास्त असतो, नाही का? आणि त्याच्यामुळं सगळ्या कार्यामध्ये भाग घ्यावा असं वाटतो, नाही का? आता आम्ही सखीमंचमध्ये सुद्धा होते, उखाणे स्पर्धा घ्यायचा, नंतर रांगोळी स्पर्धेत भाग घ्यायचा, पाककृतीमध्ये घ्यायचा, सगळ्यामध्ये भाग घ्यायचा. आतापर्यंतच्या जीवनामध्ये सगळं करत आलो. आता वयोमानानुसार थोडं कमी होतं नाही का. आणि शाळेमध्ये सुद्धा असताना अकरावीला असताना लग्न झालं, परंतु त्यानंतर तेरा वर्षा सोळा वर्षानंतर बी ए केलं बाहेरून एस एन डी टी कॉलेजमधून, आणि तिथून पुन्हा हिंदी पंडित केलं आणि मग तिथून पुढे पुन्हा पुणे वैशाल विद्यापीठामध्ये व्याख्याता म्हणून नेमणूक झाली, कारण हाच विद्य विषय सांगण्यासाठी. मग पुणे वैशाल विद्यापीठामध्ये व्याख्याता म्हणून नेमणूक झाली. मग जवळजवळ नगर जिल्ह्यामध्ये नगर, पुणे, नाशिक कॉलेजवरती व्याख्यान होतात. माझा विषय असतो अध्यात्मातून समाज प्रबोधन, जगात देव आहे का, नंतर सुख सुखी जीवनाची गुरुकिल्ली, अशा अनेक विषयांवरती ती व्याख्यानं होतात. आता परवाच्या दिवशीसुद्धा म्हणजे नर्सिंगचा कोर्स असतो ना, मांचीला वगैरे आहे, त्यांच्या कॉलेजमध्ये कार्यक्रम होता. चालू असतात, जामखेड असो, तुमचं शेवगाव असो, कुठल्याही कॉलेजवरती बोलायला. म्हणजे हे सगळं करत असताना शिक्षणही बाहेरून घेतलं, अध्यात्मही प्राप्त झालं आणि सगळं करून आपला प्रपंच पण विस्कळीत करते. मुलगी माझी मुंबईला असते, कलेक्टर ऑफिसमध्ये सर्व्हिस आहे. आणि दोन नंबरचा मुलगा तो एअरफोर्समध्ये होता, आता बिझनेस करतो. धाकटा मुलगा इंजिनियर आहे, तो नेवाशाला इरिगेशनमध्ये आहे. म्हणजे कुटुंबसुद्धा सुखी आहे, सगळं कुटुंब व्यवस्थित चालू आहे. पण लोकांना माळ घालायची खूप लाज वाटते, चुकीचं आहे ते, कारण मेल्यावर तर तुळशीचं पत्त तोंडावर ठेवावंच लागतं नाही का, तेव्हा काय पाहायला येणार आहे का आपण? मग वाटते लाज तर झाकून ठेवायची ना, पण ती असणं खूप गरजेचं आहे, त्याच्याशिवाय जीवनाचा उद्धार होत नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला कधी जरी वाटलं तरी मार्गदर्शन म्हणून बसल्या जागी तुम्ही प्रवचन किंवा असं चर्चा करू शकता, की जेणेकरून सर्वांना मार्गदर्शन मिळेल.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
अं, यानंतर आपण आहे ना एक धोपोकर मॅडम संकल्प घेणार आहेत, त्याच्या पाठीमागे आपण म्हणायचं सगळ्यांनी. तो व्हिडिओ मला शूट करायचा आहे.